नमस्कार मित्रांनो, बघा आता एस टी दराचा आता भाव कमी झाला आहे आणि आता सगळ्या लोकांना आता मिळणार मोफत प्रवासाची संधी. बघा आता कशी की आता बघा गावातनी चार पाच किलोमीटर अंतरावर असलेले शाळेतील मुली सायकलवर जातात, मात्र लांब अंतर असेल तरी मिळते, पण आता वाहनाची जावे लागते. पण आता बघा आता सोपे झाले, आता आता वडाना मिळण्यासाठी दुचाकीचे लिफ्ट मागावी लागते. पण आता यामुळे कसं सुरतनं प्रश्न निर्माण झाला. आता यामुळे कसं आता ज्या ठिकाणी एस टी जात नाही त्या ठिकाणी बी आता एस टी पोहोचणार आणि ते किती दरातनी जाणार तेही बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर बघा अहिल्याबाई होळकर मोफत पास योजनेचे जिल्ह्यासाठी सरासर साठ हजार मुली लाभ घेतात आहे. बघा आता यासाठी शाळांनी महाविद्यामार्फत महामंडळाचा अर्ज सादर केला आहे, त्यानुसार त्यांना पास मिळतो. दर तीन महिलांना त्याला हा पास घ्यावा लागतो. आता फेकायचं थांबला असल्याने केवळ हजार मुलींनाच लाभ घेतला जातो. बघा आता आता त्यांनासाठी आता एक मोठा पास निर्माण झाला. बघा आता त्यांना मोफत पास मिळणार आहे. आता त्यांना जर तुम्हाला एखादं गाव धरा, त्यांचा जर तुम्हाला वीस रुपये लागत असेल, त्यांना रोजचा प्रवास असेल तर त्यांना फक्त दहा रुपये प्रवास मिळणार, म्हणजे याला म्हणतात पास. तर बघा तर नागरिकांना काय मिळणार, तर बघा नागरिकांनाही आता संधी मिळणार आहे. बघा आता नागरिकांचे दर जे जेवढे होते, एखाद्या ठिकाणी जर तीस रुपये असेल तर त्यांचे वीस रुपये असे होतील, त्यांचे दहा रुपये असे कमी होऊ शकतील. बघा आणि ज्याचे जास्त दर असतील त्याचे बी जास्त कमी तुम्हाला दरात मिळून जाईल, कारण आता ही योजना लवकरात लवकर राबण्यात आली आहे. बघा आता दोन हजार पंचवीस चालू झाली म्हणून आता ही योजना राबण्यात आली आहे. कसं ज्यांना खूप लांबवर जावं लागते आणि त्यांनाही प्रवासातनी त्यांना संधी मिळावी ह्यासाठी त्यांना आहे. बघा तुम्ही दुसऱ्या वाहनानं कोणत्या ऑटोमेटून तुम्ही सायकलनं जाता, तुम्हाला जास्त पैसे लागतात बघा, आणि त्यामुळे तुम्हाला आता ही संधी मिळाली आहे. तर तुम्ही याचा लवकर लवकर फायदा उचला. ही आता तुम्हाला योजना लवकर लवकर राबण्यात येणार आणि तुम्हाला आता ही जास्तीत जास्त तुम्हाला फायदा मिळणार आहे. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब तर करून जा.